नमस्कार. पूर्णाजी आणि सायली बसलेले असतात. त्याच वेळेला पूर्णाजी प्रतिमाची जुनी गोधडी काढते. तेव्हा मात्र सायली म्हणते, पूर्णाजी ही प्रतिमा आत्यांची गोधडी आहे ना? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, हो, ही प्रतिमाची गोधडी. खरं तर ही गोधडी घेतल्याशिवाय तिला कधी झोपच यायची नाही आणि खरं सांगायचं तर ही गोधडी ती कुणाला घेऊसुद्धा द्यायची नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, पूर्णाजी जर का आपण ही गोधडी प्रतिमा आत्याला दिली तर? कारण प्रतिमा आत्यांना तर आता सगळ्याच गोष्टी आठवायला लागल्यात, म्हणजे ही गोधडी बघितल्यानंतर सुद्धा त्यांना सर्व काही आठवेल. तेव्हा पूर्णाजी बोलते, कल्पना तर चांगलीच आहे. त्यावेळेला कल्पना बोलते, खरं सांगू का पूर्णाई, सायलीच्या मनात जर का एखादी गोष्ट आले तर ती करून बघितलेलीच बरी, आपल्यालासुद्धा त्या गोष्टीचा फायदाच होऊ शकतो ना. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तू बोलतेस ते अगदी बरोबर. त्यावेळेला लगेच सायली म्हणते, मग कशाला वेळ घालवायचा, आता वेळ घालवण्यात काहीच अर्थ नाही, आपण लवकरात लवकर तिथे जाऊया आणि प्रतिमा आत्यांना हे सरप्राईज देऊया. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली, कल्पना, पूर्णाजी प्रतिमाच्या घरी आलेले असतात. त्यावेळेला रविराज त्या तिघींनाही बघून खूप खुश होतात आणि म्हणतात, तुम्ही तिघी इथे? त्यावेळेला पूर्णाजी बोलते, कामच तसं आहे म्हणून तर यावं लागलं. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, म्हणजे? त्यावेळेला पूर्णाजी ते सरप्राईज रविराजना दाखवते. तेव्हा रविराज म्हणतात, ही तर प्रतिमाची गोधडी. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, हो ना, तिलाच ते सरप्राईज देण्यासाठी आम्ही आलोय. तेव्हा लगेच सायली म्हणते, रविराज काका, प्रतिमा आत्या कुठे आहेत? तेव्हा रविराज सर म्हणतात, प्रतिमा वरती बेडरूममध्ये झोपले. तेव्हा पूर्णाजी बोलते, झोपले आणि आता काय झालं? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, काही नाही, सहजच. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, ठीक आहे, मग आम्ही वरतीच जातो. आणि तेव्हा रविराज म्हणतात, मी सुद्धा येतो ना. सगळेजण वरती आलेले असतात. प्रतिमा झोपलेली असते. त्याच वेळेला पूर्णाजी प्रतिमाच्या अंगावर
ती गोधडी पांघरते. तेव्हा मात्र प्रतिमाला जाग येते. प्रतिमा ती गोधडी हातात घेताच तिला खूप मोठा धक्का बसतो. ती लगेच ती गोधडी उडवून लावते. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, काय झालं, असं का करतेस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रतिमा बोलते, खरं सांगू का, मला खूप भीती वाटते. असं वाटायला लागलं खूपच भयानक वादळ माझ्या समोर आलंय आणि त्या वादळाला कसं सामोरं जायचं तेच मला कळत नाही आहे. पण आता मात्र मला सगळं काही समजून चुकलंय. एकच सांगेन, जे काही आहे ते तुमच्या समोरच आहे. प्लीज प्लीज या गोष्टीचा नीट विचार करा. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, काय झालंय, कसला विचार करताय तुम्ही? प्रतिमा, काय झालंय स्पष्टपणे सांगशील का? त्यावेळेला प्रतिमा बोलते, स्पष्टच सांगते.
मला ना खूप भीती वाटायला लागली. असं वाटायला लागलं की खूपच मोठं भयानक वादळ आलंय माझ्यासमोर आणि त्या वादळाला कसं सामोरं जायचं तेच मला कळत नाही आहे.
पण आता मात्र मला खूप भीती वाटते. असं वाटतंय की नको, आता हे सगळं थांबलंच पाहिजे आणि त्यासाठी मी काही करेन.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि ती सगळं काही सांगत असते. तिला सगळा काही भूतकाळ आठवलेला असतो. महिपतनी कसं तिला जाळलं हे वगैरे ती सांगत असते. हे ऐकल्यानंतर चांगलाच धक्का रविराजला बसलेला असतो. त्यावेळेला रविराज हादरतात. त्यावेळेला सायली अर्जुनला फोन करते. त्यावेळेला अर्जुन सायलीला बोलतो, सायली काय झालं? त्यावेळेला सायली बोलते, तुम्ही ताबडतोब रविराज सरांच्या घरी या. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काय झालं? त्यावेळेला सायली काहीच सांगत नसते. शेवटी सायली म्हणते, तुम्ही काळजी करू, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल. इकडे अर्जुन रविराज सरांच्या घरी आलेला असतो. रविराज सरांच्या घरी आल्यानंतर त्याला जेव्हा सगळी गोष्ट कळते तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, कमाल आहे, मला तर समजतच नाही, अशी कशी काय माणसं वागू शकतात. खरं तर या माणसांचा काही भरोसा नाही आहे. म्हणजे या महिपतने सर्व केलं आणि आपण मात्र आतापर्यंत प्रतिमा आत्याला सारखं सारखं विचारत होतो आणि त्या दिवशी कोर्टाच्या बाहेर सुद्धा ती महिपतला बघूनच घाबरलेली होती, तेव्हा सुद्धा आपल्याला काहीच कळलं नाही. पण आता मात्र आपल्याला शांत राहून चालणार नाही, काहीतरी केलंच पाहिजे. तेव्हा रविराज म्हणतात, या महिपतची एवढी हिंमत, त्याने माझ्या प्रतिमाचा चेहरा जळण्याचा प्रयत्न केला, माझ्या प्रतिमाचा, आता मात्र मी त्याला सोडणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, रविराज काका प्लीज शांत व्हा, तुम्ही उगाचच हायपर होऊ नका. रविराज काका आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला रविराज मोठ्याने बोलतात, खरं सांगायचं तर मला आता एकच गोष्ट कळत नाहीये, काय करावी ती. पण एक गोष्ट मात्र समजून चुकले, लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे आणि प्रतिमाच्या मनातून ही भीती घालवली पाहिजे.
तेव्हा लगेच रविराज खूपच चिडलेले असतात. रविराज म्हणतात, नाही, आता शांत राहून चालणार नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवलीच पाहिजे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थितच होईल आणि काळजी करण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. आता तुम्ही बघा मी काय काय करतो ते, मी तर शांत बसणारच नाही.
तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, नको, त्या माणसांच्या नादी लागू नका तुम्ही, कारण तो माणूस खूपच वाईट आहे. त्यावेळेला सायली बोलते, प्रतिमा आत्या प्रत्येक वेळेला घाबरायचं नाही, घाबरू नका तुम्ही, आम्ही आहोत ना तुमच्यासोबत, तुम्ही कशाला घाबरताय, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यावेळेला प्रतिमा आत्या खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला रविराज म्हणतात, बस झालं प्रतिमा, हे जर का तू मला आधीच सांगितलं असतंस तर हे सर्व नीट झालं असतं. प्रतिमा या सर्व गोष्टी सोड आता,
आणि नको त्या गोष्टींचा विचार करूच नकोस. प्रतिमा, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा तू या गोष्टींचा विचार कर की काही झालं तरी सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्यासाठी स्वतः नीट बघ. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, चालेल रविराज, तुमचं काय म्हणणं आहे, तिथे जाऊन त्या महिपतला धडा शिकवायचा? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, हो, कारण त्या महिपतला त्याची लायकी दाखवलीच पाहिजे. तेव्हा लगेच सायली बोलते, प्रतिमा त्या तुम्ही काळजीच करू नका. हे नागराज सर्व ऐकत असतो. तेव्हा नागराजला खूप मोठा धक्का बसतो. नागराज म्हणतो, नाही, आता मला शांत बसून चालणारच नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर खूपच मोठं भयानक वादळ निर्माण होईल आणि त्या वादळाला कसं सामोरं जायचं ते मलाच कळत नाही आहे. पण मी मात्र आता शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत खूप चिडचिड करत असतो आणि त्याच वेळेला महिपत मोठ्याने बोलतो, आता बस, आता नागराज जर का माझ्या अंगाशी आलं ना तर मात्र मी तुला सोडणार नाही. त्यावेळेला नागराज बोलतो, महिपत महिपत शांत हो, आधी आपण शांतच राहिलं पाहिजे, उगाच आकांडतांडव करून काही होणार नाही. महिपत, मी तुला सांगतोय ना, सगळं नीटच होईल. तेव्हा महिपत बोलतो, सगळं नीट होईल की नाही मला माहिती नाही, पण माझ्या अंगाशी जर का काही आलं तर मी तुझं नाव घेईल. तेव्हा लगेच महिपतला नागराज बोलतो, असं करू नकोस, हे बघ मी कधीच तुला फसवली नाही, तू मला दगा देऊ नकोस, मी यातून काहीतरी मार्ग काढेनच, तू पण काढण्याचा प्रयत्न कर ना. आपण दोघं जण जर का असा विचार करत राहिलो तर कसं होईल. त्यावेळेला महिपत बोलतो, हे बघ नागराज, मी प्रयत्न तर करेनच, पण एक गोष्ट लक्षात ठेवायचं, माझ्या अंगाशी हे प्रकरण येता कामा नये. तेव्हा नागराज बोलतो, महिपत तुझ्या अंगाशी काही येणार नाही, पण तू मात्र आता सामोरं जायला तयार राहा, मी सुद्धा आहे, मी सुद्धा यातून काही ना काहीतरी मार्ग काढेनच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर महिपतला अर्जुन, सायली आणि रविराज धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.